नमस्कार, मी छाया, छाया's cooking & VLOGमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज छान असे मार्केटमध्ये खूप छोटे छोटे असे बटाटे मिळाले होते. तर खूप माझ्या मुलाला तर बटाटा म्हटलं तर खूपच आवडतो. तर चला म्हटलं छान असे बघूनच इतके मस्त वाटत होते, छोटे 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 बेबी पोटॅटो. तर चला म्हटलं आता छान थोडीशी भाजी बनवावं आणि दम आलू म्हटलं की मस्त असं तोंडाला पाणी सुटतं. तर त्याच्यामुळे मी छान छोटे छोटे बटाटे मार्केटमधून घेऊन आली आणि त्याला छान असे स्वच्छ पाण्याने धुतले आणि नंतर मी असे सोलून घेतलेले आहे. सगळे बटाटे याप्रमाणे सोलून घेतलेले आहे. काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहे, कारण की मसाला होईपर्यंत किंवा ते मसाला आपल्याला तेलामध्ये परततेपर्यंत आणि ते होईपर्यंत आपल्याला खूप वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे ते बटाटे जे आहे ते काळे पडतात, त्याच्यामुळे मी ते पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर इकडे पाण्यामध्ये ठेवून साईडला ठेवून दिलेला आहे. आता मसाल्याची तयारी करायला घेऊया. इथे मी 4 मोठे कांदे घेतलेले आहे आणि ते आता मसाल्यासाठी कट करायचे आहे. त्याच्यामुळे खूप मोठे मोठे बारीक बारीक असं कट करायचे नाही आहे, मोठे मोठेच आपण कट करून घेऊया. तर असा छान असा मी सोललेला आहे कांदा. त्याचे जे वरचे जे सालं वगैरे असतात ते सगळे काढून घेतले आणि मस्त असे मी त्याचे मोठे मोठे काप जे आहे ते करून घेणार आहे. तर सगळे कांदे मी असेच कट करून घेणार आहे, कारण आपल्याला मसाल्यामध्ये एकदम ते पातळ पातळ बारीक बारीक चिरते ते लवकर करपते. बाकीचा मसाला होईपर्यंत ते कांदे काय होतं करपून जातं. त्याच्यामुळे मोठे मोठे कांदे आपल्याला अशा प्रकारे कट करायचे आहे. कट केल्यानंतर मी आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर मसाला करायच्या आधी तेलामध्ये परतायच्या आधी आपण बटाटे तळून घेऊया. तर याप्रमाणे आपल्याला जर बटाटा जर तुम्ही उकडलेला असेल तर ह्याप्रमाणे त्याला छिद्र वगैरे करायची फोकनी गरज नाही आहे. पण तुम्हाला जर खूप छोटे छोटे बटाटे असेल तर उकडल्यावर काय होतं ते फुटून जातात. तर म्हणून मी छोटे छोटे बटाटे आणले होते, ते उकडले नाही मी, कारण की ते बटाटे असेच तेलामध्ये शिजून गेले असते. तर उकडलेले बटाटे काय होतं त्याला ते लावायची गरज पडत नाही, लवकरात लवकर आपण ते तेलामध्ये टाकून छान तळल्या जातं, शिजल्या जाते. पण हे जे आहे आतपर्यंत आपल्याला मुरायला पाहिजे, कच्चे बटाटे जे असतात तर ते आतपर्यंत आपला मसाला गेला पाहिजे, ह्यासाठी आपल्याला ही प्रोसेस जी आहे ती करायची असते. तर मी बिना उकडताच मी हे तेलामध्ये डायरेक्ट तळलेले आहे. फोकनी सगळ्या याला मी छिद्र करून घेतलेले आहे सगळ्या बटाट्यांना आणि छान असं मी तेलामध्ये त्यांना तळून घेत आहे. डीप फ्राय केल्यानंतर बघू शकता तुम्ही पोटॅटो एकदम अंड्यासारखे लाल झालेले आहे, जसे आपण अंडे तळतो त्याप्रमाणे त्याचा कलर येतो. तर याप्रमाणे आपल्याला बटाटे तर तळून झालेले आहे. आता त्याच्यातलं थोडंसं तेल आपण बाजूला काढून घेऊया आणि त्या तेलामध्ये आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर कांदा पहिले टाकून घेऊया, तो परतेपर्यंत.
थोडंसं परतला गेला की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे लसणाच्या पाकळ्या. जवळपास 10 ते 15 पाकळ्या होत्या त्या टाकल्या. 1 इंच आल्याचे तुकडे छोटे छोटे करून टाकलेले आहे. आणि आता थोडंसं जिरं घालून घेणार आहे मी, कारण की आलं लसूण पेस्ट म्हणजे जिरं तर आलंच पाहिजे. तर जिरं मी 1 चमचा तेवढं घातलेलं आहे. त्यानंतर मी 5 ते 7 काजू घातलेले आहे. असेल तर तुम्ही असेल तर टाकू शकता किंवा स्किप पण केलं तरी चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाणे पण घालू शकता. त्याच्यानंतर मी टाकत आहे लाल सुक्या मिरच्या. तर त्या सुक्या मिरच्या कधी कधी तुम्हाला जर असं काजू आणि मिरच्या भिजत पण घालून तुम्ही करू शकता, पण मी तेवढं करायची मला वेळ नव्हती, कारण की माझ्या मुलाच्या टिफिनला मला द्यायचा होता. त्याच्यामुळे मी फटाफट असंच केलं आणि छान असं भाजून घेतलेलं आहे सगळा मसाला, म्हणजे मिरची वगैरे सगळं. त्यानंतर मी टाकलेली आहे कसुरी मेथी 1 चमचाभर आणि छान परतल्यानंतर मी आता तो मसाला बाहेर काढून घेणार आहे कढईच्या आणि थोडं 5 मिनटं थंड होऊ देणार आहे. तर सगळा मसाला याप्रमाणे मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि तो आता बाजूला ठेवून देऊया. आणि त्यानंतर जी मेन ingredients असते दम आलूमधलं ते आहे दही. दही एकदम आपल्याला गोड आणि घट्ट घ्यायचं आहे. तर घरी बनवलेलं असेल तर सगळ्यात बेस्ट, आणि बाहेरून आणायचं असेल तर गोड दही आणायचं, साखर टाकलेली नाही. गोड दही साखर पण टाकलेली चालतात, एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर मी तिथे टाकलेलं आहे, फेटून घेतलं आधी दही. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे 2 चमचे तिखट, 1 चमचा मीठ, आपल्याला जेवढं भाजीला पाहिजे तेवढं, आणि हळद टाकलेली आहे, थोडा गरम मसाला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता पहिलेच टाकलेला होता मी, दिसलं असेल तुम्हाला. त्यानंतर टाकलेली आहे मी थोडंसं किचन किंग मसाला, बिलकुल थोडासा टाकायचा आहे बस टेस्ट येण्यासाठी. तर त्यानंतर मी आता आपलं हे दह्याचं तर मिश्रण एकदम रेडी झालेलं आहे. मसाले इन्ग्रेडियंट सगळे स्पायसेस जे आहे ते आपले रेडी आहे. आता आपण तो मसाला जो केलेला होता तो आपण बारीक करून घेऊया मिक्सरवर. तर छान अशी पेस्ट तयार केलेली आहे मी मिक्सरमध्ये आणि आपला एकदम पेस्ट एकदम ते तयार झालेला आहे. आता आपण भाजी फोडणी देण्यासाठी रेडी आहोत. तर सगळ्यात पहिले काय करायचं, काश्मीरी लाल मिरची मी 1 चमचा घेतला, तेल गरम करून त्याच्यामध्ये घातली. कारण काय, तर जेव्हा आपण हा पेस्ट टाकतो ना तेलामध्ये, तर खूप तेल ऑब्झर्व करून घेतं, तेल रिलीज लवकर करत नाही. ते रिलीज करण्यासाठी त्याला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे काय होतं, ते तेल रिलीज होईपर्यंत आपला वेळ तेवढा चालला जातो. पण जर ही प्रोसेस केली तर ते तेल जे आहे ते लवकरात लवकर रिलीज करतं, तिखटामुळे म्हणा किंवा कशामुळे, पण ते लवकर रिलीज करतं मसाले तेल. तर मी त्याच्यामुळे टाकल्याबरोबर मसाला बघा तुम्ही, तेल इतकं सोडलेलं आहे आणि मसाला एकदम छान शिजलेला आहे. त्यानंतर घातलेली आहे मी 1 टोमॅटोची पेस्ट, आणि टोमॅटो तुम्ही त्याच्यात पण घालू शकता, पण मी वेगळीच करते कारण की मला त्याच्यामध्ये ते तेल बरोबर येत नाही वर, त्याच्यामुळे मी थोडंसं वेगळंच टोमॅटोचं प्युरी करते. तर टोमॅटोची प्युरी टाकून झाली, ती पण छान मी परतून घेतलेली आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला दह्याचं मिश्रण जे आपण केलं होतं ते टाकल्यानंतर मी थोडंसं पाणी घातलं आणि छान अशी ग्रेव्ही मी आता त्याला हलवून घेणार आहे. आता हे आपण झाकण ठेवून देऊया, कारण याच्यामध्ये आपल्याला तेल सुटायला पाहिजे. झाकण ठेवून दिल्यानंतर मी 5 मिनटानंतर मी उघडून बघितलं तर तुम्ही बघू शकता छान अशी ग्रेव्हीला तेल सुटलेलं होतं. आता त्यामध्ये घालूया आपण बटाटे जे आपण तळून घेतलेले आहे आणि ते घातल्यानंतर आपल्याला छान इथे ताट ठेवून शिजून घ्यायचं आहे. तर इथं बेनिफिट काय आहे, मी पाणी टाकलेलं आहे, तुम्हाला दिसलेलं आहे. मी पाणी वेगळं उकळणार नाही आहे, त्याच्याचमध्ये प्लेटमध्ये पाणी टाकून मी तेच पाणी त्याच्यामध्ये घालणार आहे. बेनिफिट काय होईल, वेगळं पाणी गरम करायची गरज पडणार नाही, एकाचमध्ये आपले दोन कामं होऊन जाईल. तर त्याच्यामुळे मी वरच पाणी टाकलं आणि छान ते गरम करून घेतलं. तर तेच पाणी आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला दिसलेच असेल मी जे पाणी तिथं वरती होतं प्लेटमध्ये तेच घातलेलं आहे. त्याने काय होईल, तुम्हाला खूप वेळ लागणार नाही आणि टेस्ट जाणार नाही. गरम पाणी का टाकल्याने काय होते, भाजीचा चव जसाच्या तसा राहतो आणि तेल रिलीज व्हायला लवकरात लवकर मदत होते. तर इथे आपल्याला भाजी एकदम शिजून तयार आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं बटाटे मी तेलामध्ये तळून घेतले होते तेव्हाच ते शिजलेले होते. इथे 2-3 उकळी आल्यानंतर छान 2-3 उकळी येऊ द्यायच्या. तुम्ही बघू शकता बटाटा मी कापूनसुद्धा दाखवलेला आहे चमच्याने, ते एकदम सहजपणे तो अलग होत आहे, छान तुटत आहे. छान अशी आपली ग्रेव्ही एकदम घट्टसर झालेली आहे. तुम्हाला आणखी घट्ट पाहिजे नसेल तर आणखी उकळू द्या आणि थोडंसं पाणी कमी टाका म्हणजे तुमची ग्रेव्ही घट्ट होईल. त्यानंतर 1 चमचा मी गोडा मसाला घातला आणि थोडीशी वरून कोथिंबीर भुरभुरली आणि मस्त अशी आपली लज्जतदार दम आलू एकदम तयार आहे. तर आपण आता ते सर्व करूया. तर माझ्या मुलाच्या टिफिनवर बनवला होता, तर त्याच्यासोबत मी लच्छा पराठा वगैरे दिलेला होता, त्याला खूप आवडतो, त्याच्यामुळे ते दिला आणि भाजी दिली. त्याला अप्रतिम वाटत होती, खूप मस्त वाटत होती भाजी खायला, खूप टेस्ट छान झाला होता म्हणे मम्मी. तर त्याच्यामुळे माझ्या मुलाची तर कमेंट मला आली. नक्की तुम्ही पण कमेंट करा की तुमच्याकडली भाजी पण कशी झाली, नक्की करून पण बघा. या पद्धतीने थोडी वेगळी पद्धत मी वापरलेली आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा आणि व्हिडिओला मस्त असे लाईक शेअर करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.